करमाळ्यात मुदत संपलेले बियाणे विकले, शेतकऱ्याच्या सतर्कतेमुळे प्रकार उघडकीस. करमाळा येथील एका बियाणे व खते विक्रीच्या दुकानातून मुदत संपलेले बियाणे विकल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. हा प्रकार समोर आल्याबरोबर तहसीलदार शिल्पा ठोकडे व तालुका कृषी अधिकारी संजय वाकडे यांनी या दुकानाची तपासणी केली आहे. असे बियाणे विक्री करणाऱ्यांवर कडक कारवाई केली जाणार असून शेतकऱ्यांकडे असे बियाणे असेल तर त्वरित संपर्क साधावा असे आवाहनही करण्यात आले आहे. यावर्षी पावसाळ्याच्या सुरुवातीलाच चांगला पाऊस झाला असल्याने शेतकऱ्यांची बियाणे खरेदीसाठी गर्दी होत आहे. त्यात दुकानदारांकडून वैधता संपलेले बियाणे विक्री झाल्याचा प्रकार समोर आल्याने संताप व्यक्त केला जात आहे. करमाळा शहरातील मंगळवार पेठ येथील एका दुकानातून रावगाव येथील शेतकरी विठ्ठल भुजबळ व राजेंद्र ससाने यांनी उडीद खरेदी केला होता. मात्र याची वैधता संपलेली होती. हा प्रकार लक्षात आल्यानंतर त्यांनी ग्राहक पंचायतचे तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट शशिकांत नरुटे यांच्याकडे तक्रार केली. त्यानंतर त्यांनी तहसीलदार ठोकडे व तालुका कृषी अधिकारी वाकडे यांच्याशी संपर्क साधला. त्यानंतर त्यांनी घटनास्थळी भेट देऊन संबंधित दुकानाची तपासणी केली आहे. यामध्ये पंचनामा करून जे बियाणे वैधता संपलेले होते ते ताब्यात घेतले आहे. करमाळा शहरातील एका दुकानावरती अ, छापा टाकला अ, कृषी बियाणे विक्रेत्यांसंदर्भात.
हो.
नेमकं तिथं काय झालेलं होता? एक्सपायरी झालेली बियाणे विक्री केल्या जात असल्याचा शेतकऱ्यांचा आरोप आहे.
हो. हां. आज सकाळी मला तक्रार आली, शेतकऱ्याची स्वतः तक्रार आली. त्यामध्ये त्यांनी पावत्या आणि जे बियाणं त्यांनी विकत घेतलेलं होतं त्याच्या बिलावर तारीख होती नऊ सहा तारीख होती. ती बियाणं आणि ता पावत्या अशा दोन्ही घेऊन आल्यानंतर त्या बियाणाच्या पिशव्या जर बघितल्या, निर्मल कंपनीची ती बियाणं होती. ती बियाणं बघितली असता त्याच्यावर जानेवारी महिन्यातली तारीख होती एक्सपायरी झालेली आणि ती विकलेली आहे. तर त्याची खातरजमा करण्यासाठी मी स्वतः दुकानामध्ये गेलेले होते. दुकानामध्ये जाऊन त्यांचं कॅशबुक, स्टॉक हे चेक केले असता सदरची बियाणं त्यांच्या दुकानातून खरेदी केलेली आहेत ह्याचे पडताळणी केली आणि अशा किती पिशव्या गेलेल्या आहेत किंवा किती स्टॉक आहे ते पण चेक करायला सांगितलं. तर मला इतर स्टॉक जो आहे तो मला काही दिसून आला नाही, म्हणून मी तालुका कृषी अधिकाऱ्यांना ही तपासणी करायला सांगितलं. पण त्यांनी जे विक्री केलेली आहे आणि जे माझ्यापर्यंत तक्रार आली होती तर ती त त्या तक्रारीमध्ये तथ्य होतं आणि ती एक्सपायरी झालेली बियाणं होती.
आज करमाळा शहरामध्ये मुदत संपलेल्या निर्मल उडीद बियाण्यांची विक्री करण्यात आली होती. त्याबाबत अ, त्या शेतकऱ्याची तक्रार ग्राहक मंचाकडे गेली होती. त्यानंतर आपण आज पाहणी करताय, अ, काय कारवाई करण्यात आली याबाबत?
अ, आज तेरा सहा दोन हजार चोवीस श्री महावीर फर्टिलायझर मंगळवार पेठ करमाळा या ठिका या ठिकाणी बियाणे उडीद बियाणे एन व्ही एल सेवन एक्सपायरी झाल्याबद्दलची तक्रार प्राप्त झाली होती. त्या अनुषंगानं आज भरारी पथकामार्फत अ, कृषी केंद्राची पूर्ण तपासणी करण्यात आलेली आहे. यामध्ये एका शेतकऱ्याला पंधरा दोन किलोच्या पंधरा बॅगा अ, विक्री ज- केल्याचं निष्पन्न झालेलं आहे. त्या अनुषंगानं अ, दुकानाची तपासणी करून पुढील कारवाईकरता अ, ज्या त्रुटी आहेत त्या त्रुटी काढून पुढील कारवाईकरता माननीय जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सोलापूर यांच्याकडे सुनावणीकरता पाठवण्यात आलेलं आहे. आणि अ, जे बिया बियाणं आहे ते विक्रीबंदचे आदेश बजावण्यात आलेले पुढील आदेश होईपर्यंत आणि अ, जे काय आहे त्यानुसार योग्य ती कारवाई करण्यात येईल.
रायगावचे दोन शेतकरी विठ्ठल भुजबळ आणि राजेंद्र ससाने यांनी मला फोन केला आणि पावती व्हॉट्सअपला पाठवली की सर, क करमाळ्यातील महावीर फर्टिलायझर सोळंकी यांचं दुकान आहे, खूप दिवसापासून दुकान चालू आहे बि बियाणाचं. तर त्यांनी आम्हाला देताना पावतीवरती पाच किलोची बॅग दाखवली आणि देताना दोन किलोची दिली. बरं, हे दिलं असताना सुद्धा त्यांनी एक्सपायरी डेट म्हणजे दोन एक जानेवारी दोन हजार चोवीसलाच एक्सपायर होणारं बियाणं ह्या दुकानदारांनी विकले. म्हणजे एकतर शेतकऱ्यावर हे आसमानी संकट आणि ह्या दुकानदाराचं सुलतानी संकट. म्हणजे जगायचं शेतकऱ्यांनी कसं? अखिल या बे बेकायदेशीर आणि बेजबाबदार दुकानदारांचे लायसन्स सस्पेंड झाले पाहिजे. तालुक्यातले असे अनेक दुकानदार आहेत, ह्या दुकानदारांचे तपासणी होऊन कृषी अधिकारी यांच्यामार्फत तपासणी झाली पाहिजे, जिल्हा कृषी अधिकाऱ्यामार्फत तपासणी झाली पाहिजे, आयुक्तामार्फत तपासणी झाली पाहिजे. जर याच्यावरती जर परिणाम सकारात्मक झाला नाही आणि जेवढ्या जेवढ्या शेतकऱ्यांना हे बियाणं विकले ते सगळे शेतकऱ्यांनी बियाणं तुम्हाला सांगतो माघारी द्यायचं. मी अखिल भारतीय ग्राहक पंचायतच्या वतीने सर्व शेतकऱ्यांना हात जोडून विनंती करतो, बाबांनो तुम्ही बाजारपेठेमध्ये खरेदी करताना पावत्या बघा आणि पावत्या बघितल्यानंतर त्याचं लेबल बघा, त्याचे सील बघा, ती बरोबर एक्सपायरी डेट आहे का. आणि सगळ्या शेतकऱ्यांना आव्हान करतो, जेवढे जेवढं बियाणं तुम्ही घरी नेऊन ठेवलंय ना ते काय घरी पुंजायची गोष्ट नाही, ते पेरायचंय. तुम्ही नेले डोळे झाकून नेता आणि त्याची एक्सपायरी बघत नाही. आता सगळ्यांनी एक्सपायरी डेट बघा त्या दुकान आणि कुठल्या दुकानदाराकडून घेतले ती माघारी आणून द्या त्यांना.